Hello friends, welcome back to V S vlogs. तर आज भोगी होती आणि आमच्या इथं भोगीनिमित्त बारामिसीची वांग्याची भाजी बनवतात आणि बाजरीच्या तीळ लावून भाकरी बनवतात. तर चला मग पाहूयात. हे बघा, असं तयार केलं आहे आम्ही सर्व सिंपल. तर ते सर्व तर झालं. तर भोगीच्या दिवशी मला पिलूचा फोटोशूट करायचा होता संक्रांतीनिमित्त. तर हे बघा, मी अशी तयारी केलेली होती आणि हे पतंग वगैरे छोटे छोटे पिसाचे बनवलेले होते आणि हे आपलं सिंपल डेकोरेशन केलं होतं घरच्या घरी. तर सर्व तयार तर केलती, पण पिलू थोडंसं जरा जास्तच रडलं, तर त्यामुळे आम्ही एक दोन फोटो काढले आणि त्यानंतर म्हटलं नाव जाऊ द्या नको, पिलूला झोपी वगैरे घातलं. तर हे बघा, फोटोशूट वगैरे छान मस्त झाला आमचा. तर हे डेकोरेशन कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मम्मीनं संक्रांतीनिमित्त कसे गुळाचे लाडू बनवले, तिळगुळाचे. गरम आहे का? तर आमच्या इथं भोगीच्या दिवशी भोगविडा देतात, म्हणजे पाच सुपाऱ्या, पाच विलायची आणि पाच पानं. तर एका पानामध्ये पाच सुपाऱ्या आणि एक विलायची हे टाकतात आणि असं दोऱ्याने गुंडाळून त्याला एक पॅक करून घेतात. तर हे बघा, पाच भोगविडे तयार झालेले आहेत. आता हे बायकांना द्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे बोळके आणलेले आहेत. हे आपल्या इथं म्हणजे ह्याच्यामध्ये बोरं वगैरे टाकून हे सर्व तयार करतात. आणि हे सर्व झाल्यानंतर हे बघा, दुपारी आमचा भैया आणि दीपक हे आप आमच्या इथं गाई म्हशी वगैरे हे सर्व आहे, यांचं क्लीनअप करून घेत आहे. क्लीनअप म्हणजे ते माहीत नाही, त्यांची केसं काढून घेत आहे.
पैसे देणार नाही लागले.
शेतकऱ्याची मुलं असलं की हे असंच काम असतं यांना, आणि शेतकरी होणं सोपं नाही आहे. हे बघा, रात्रीचे तीन वाजलेत आणि भैयाला पप्पाला शेतात जायचं आहे का तर म्हणजे खतं वगैरे टाकायचं आहे. रात्रीची लाईट असल्यामुळं रात्री पाणी द्यावं लागतं, ऊस आहे आमच्या इथं. तर असो, कष्ट केल्याशिवाय फळ पण मिळत नसतं. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.